नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. जरा पावसाची लगबग कमी आली म्हणून मी जरासं पूर बघायला जावं की म्हणालो पोरासनी घेऊन. हिरवळ आहे बघा की नदीजवळ सगळी. त्याकडे कोकणात वरती राधानगरी साईड, त्यामुळे पाऊस वरती जोरात, त्यामुळे पाणी लवकर उतरतच नाही. पाणी जरा बघायला जावं की म्हणालो तर पाणी काय अजून रस्त्यावर होतं. कुरुगरी रोड अजून चालूच नव्हता हो. पोरासनी घेऊन गेलो, पोरं आमची उड्याच मारायला की. ती स्वानंदी पण होती बघा, ती श्रीषा जवळची मैत्रीण. आमची श्रीषा श्रेयांश तर इतकी दंगा काय बोलायचंच काम नाही. तर आता चालू गेलो आणि शूटिंग जरा करूया म्हणालो, पोरासनी बाजूला ठेवला. आमचे श्रीषा श्रेयांश तर दंगा कसा बघा की खोळ्या का करायला नुसता. त्यांच्या दंगा करायला सामील झालो की सुट्टी दिली नाही मी पण. श्रेयसरांच्या आईन पण दोघांनी गच्च करून ठेवलेलं. त्याच्या मधोमध गेलो आणि गाडी लावली मधल्या स्टँडवर. दुसरा गिअर टाकला आणि रिवर्स वाढवली. रिवर्स सगळी स्वानंदीकडेच दिली की स्वानंदी काय सुट्टीच दिली नाही. पोरासनी पण आमच्या लई मजा वाटायला आली. म्हणजे अडकून टोमच झाली ती सगळी ती. श्रेयांश तर आमचं एवढं दंगा करायला, मी काय करायला असं, अजून फुट्ट्यातनं वरती आला तेवढं दंगा करायला रे. माझा हात सोडूनच पाण्यात नव्हता जायला, काय बोलायचं त्याला. श्रेयांश तर हात धरला तर माझ्या रागात बघायचा आणि मनातल्या मनात मला वाटलं म्हटलं तर गप नाही तर कान गच्च करीन. बस सोडला आणि त्याला खेळायला पाण्यात जावं खेळायला. मी जरा साईडला उभा राहिलो. बघायला इतक्या मजा सोडा, जर वाईट वाटतं या गोष्टीचं तर संसारात भिजलेला असतो. आता चटणी, मीठ, तिजोरी, तरी साहित्य सगळं बुडून जास्त झालेलं असते हो. ती लय वाईट परिस्थिती एकेकाची. अशी वाईट परिस्थिती कुणा येऊ नये, हेच देवाला मागणं आपलं. बारक्या पोरासनी काय, बारक्या पोरासनी पाण्यातनं खेळायला मजाच की नुसता. नंदन ह्यांनी दोघांनी पण नवीन ड्रेस घातलेले, सगळी पूर्ण भिजलीत की ओली चिंब झाली ती दोघं पण. लय पूर बघायला आज श्रीषालाच फक्त नेलं, श्रेयांशू घरातच बसायला. श्रीषाला अजून बोलायचं नाही तरी जेव्हा म्हटलं असं गंडवून गेला तर तुम्ही आम्हाला, आता मी सुट्टी देणार नाही म्हणून खेळायला तुम्ही. पाण्यातनं का बाहेर याय तयार नाही ती लोक. पाण्यातनंच त्यासनी गाडी बसवलं आणि चला जाऊया म्हणालो. आता घराकडं बास झालं की. ही ऐकाय तयार का आहेत, मी नाही पाण्यातच खेळणार म्हणाले. गाडी लावली साईडला आणि मग चला म्हणालो इकडे तिकडे दोन फेऱ्या मारून टाकल्या इकडे तिकडे. त्यांना उड्याच नुसतं मारत बसलेली पाण्यात ती. दोघांचे पण कपडे चिपचिपीत भिजलेले बघा सगळी. कडला आल्यावर चला म्हणालो जाऊया आता, गाडी बसवली आणि चला जाऊया म्हणालो. ही बघा कशी हिरवळ आता. माझ्या कोंबातनं पाणी जाऊन नुकसान जास्त होते हो शेतकऱ्याचं. आणि दिलं तर दिलं, नाही तर नाही, असं काम शासनाचं हो. शेतकरी सगळं सहन करतोय, काय करायचं. त्यांना बॅरिगेट लावलेत बघा मडगेटचं, तर प्रेताचं थडकच लावलेलं गेट्स म्हणून हो खेड्यातलं. ही काळजी घेऊन तुमचं तुम्ही जावा, पण गेलं तर मडगेट म्हणून तुम्हाला गावात आणण्यात येईल. काय बोलायचं, लोक दंगा करा कमीच पडलेत की. शांत जायचं आणि शांत बघून यायचं बघा पूर बघा जाताना. तिकडे व्हिडिओ करा दिल्यावर स्वानंदी सुट्टी दिली नाही, कडवर शूटिंग घेतलं की स्वानंदी. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.